मित्रांनो, काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये रोज नवीन नवीन प्रकरण घडत आहे. दोन दिवसा अगोदर छत्रपती संभाजीनगरमध्ये मुलीने दुसऱ्या जातीच्या मुलासोबत लग्न केलं आणि हा राग मनात धरून त्या मुलीच्या वडिलांने तिच्या नवऱ्याला म्हणजे त्याच्याच जावयाला भर दिवसा निर्घृणपणे हत्या केली आणि हे प्रकरण शांत होत नाही तो शनिवारी उरणमध्ये प्रेमसंबंधातून एका वीस वर्षीय मुलीची हत्या झाल्याचा प्रकार समोर आला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मर्डरला स्थानिक नेत्याकडून लव जिहादशी संबंध जोडला जात आहे. yashashree shinde असे त्या वीस वर्षीय मृत मुलीचे नाव आहे. यशस्वीची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. आरोपीने हत्येनंतर तिच्या गुप्तांगावर वार करून तिच्या शरीराचे अवयव कापले आहे. तिच्या चेहऱ्याच्या अक्षरशः चेंदामेंदा केला आहे आणि त्या मृतदेहाला पनवेल रेल्वे स्टेशनजवळच्या झुडपात फेकून दिलं. ज्या लोकांनी या मृतदेहाला पाहिलं त्यांचे थरकाप उडाले आहे. इतक्या क्रूरपणे तिची हत्या करण्यात आली आहे. पण लोकांच्या मनात हाच प्रश्न येतो की वीस वर्षाच्या यशस्वीने असे काय केले होते की तिची इतक्या क्रूरपणे हत्या करण्यात आली. यशस्वीसोबत जे घडले ते खरंच लव जिहादचे प्रकरण आहे की यामागे अजून काही सत्य आहे, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहत आहात आपलं लाडके यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, उरण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी सत्तावीस जुलैच्या दिवशी म्हणजे दुपारी उरण पनवेल मार्गावरील पुरणकोट नाका पेट्रोल पंपाजवळील झुडपात स्थानिकांना छिन्नभिन्न अवस्थेत पडलेला एका मुलीचा मृतदेह दिसला. त्या मृतदेहाचे हातपाय कापलेले होते. तिच्या सर्वांगावर चाकूचे वार केलेले होते आणि चेहऱ्याचा तर अक्षरशः चेंदामेंदा केला होता. या मृतदेहाला ज्याने ज्याने बघितलं त्यांच्या एकदम थरकाप उडाला. स्थानिक लोकांनी वेळ न घालवता त्वरित पोलिसांना फोन केला आणि काही मिनिटात पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा केला आणि मृतदेहाला आपल्या ताब्यात घेतलं. चेहऱ्याचा अक्षरशः चेंदामेंदा केल्यामुळे या मृतदेहाची ओळख पटणे खूप अवघड होते. त्यामुळे पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी मागच्या दिवसातल्या काही मिसिंग कंप्लेंट पाहिल्या. त्यानंतर त्यांना पंचवीस जुलैच्या रोजी yashashree shinde नावाची तरुणी गायब झाल्याची कंप्लेंट रजिस्टर असल्याची माहिती मिळाली. पोस्टमार्टम रिपोर्ट आणि एफ आय आरमध्ये नोंद असलेल्या वर्णनावर तो मृतदेह यशस्वीची असल्याची माहिती पटली आणि पोलिसांनी लगेच यशस्वीच्या कुटुंबियांना संबंधित घटनेची माहिती दिली. यशस्वीच्या आईवडिलांनी आपल्या लाडक्या मुलीची ही अवस्था पाहिली तर त्यांच्या पायाखालची जमीन सरकून गेली. दोघेही ओरडत होते, रडत होते. पण काही वेळाने यशस्वी वडिलांनी एका मुलाचे नाव घेतलं आणि म्हणाले की हे काम त्यांनीच केलं असेल आणि पोलिसांना नवीन क्लू मिळाला. त्या मुलाचे नाव ऐकताच सर्वात आधी तर पोलिसांनी यशस्वीच्या आईवडिलांना शांत केलं आणि हे प्रकरण नेमकं काय आहे हे आम्हाला सविस्तरपणे सांगा अशी विनंती केली. तेव्हा यशस्वीच्या वडिलांनी पोलिसांना सगळी सविस्तर माहिती दिली. यशस्वीच्या वडिलांनी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उरण शहरातील एन I high school समोरील प्रत्येक अपार्टमेंटमध्ये यशस्वीचे कुटुंब राहतं. yashashree shinde आपल्या आईवडील आणि दोन धाकट्या बहिणीसह राहते. आताच काही दिवसाअगोदर ती नवी मुंबईतील एका खाजगी कंपनीमध्ये जॉबला लागली होती आणि सर्व काही सुरळीत चालू होतं. हसता खेळत्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळणार याची कल्पना कोणालाही नव्हती.
पण यशस्वीच्या वडिलांनी दिलेल्या माहितीनुसार यशस्वी जेव्हा चौदा ते पंधरा वर्षाची होती तेव्हा म्हणजे दोन हजार एकोणीस साली दाऊद शेख नावाचा तरुण तिला खूप त्रास द्यायचा. त्यावेळी तो तिच्याशी गैरवर्तन करून तो तिच्याबरोबर अत्याचारसुद्धा करायचा आणि तिला ठार मारण्याची धमकी देत होता. ही गोष्ट जेव्हा यशस्वीने आपल्या आई वडिलांना सांगितली तेव्हा तिच्या वडिलांनी दाऊदवर पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद केला होता आणि त्यावेळी पोलिसांनी दाऊदला अटक करून तुरुंगात टाकलं होतं. त्यानंतर बराच काळ तुरुंगात होता, पण त्या संपूर्ण काळात त्याच्या मनात यशस्वी आणि तिच्या कुटुंबाबद्दल भयंकर चीड निर्माण झाली होती. तो रात्रदिवस यशस्वीच्या बदला घेण्याचा विचार करत होता. पोलिसांना जेव्हा हे प्रकरण माहीत झालं तेव्हा पोलिसांनी आपल्या तपासाची दिशा चेंज केली. सर्वप्रथम तर पोलिसांनी यशस्वी नंबरची कॉल डिटेल्स काढण्यात आले. तेव्हा त्यांना कळलं की यशस्वी एका नंबरवरून सातत्याने बोलायची. त्या नंबरवर तिने कॉलही केले आहेत आणि त्या नंबरवरून यशस्वीला कॉल देखील आले आहेत. जेव्हा त्या नंबरची अधिक डिटेल काढण्यात आली तेव्हा कळलं की तो नंबर दाऊद शेखच्या नावावर रजिस्टर आहे. ज्या मुलाविरुद्ध यशस्वीने चार ते पाच वर्षा अगोदर पोलिसात तक्रार दाखल केली होती त्याच्याशी यशस्वी का बोलत होती हे पोलिसांना कळत नव्हतं. पोलिसांवर लोकांचा आणि पुढाऱ्यांचा दबाव वाढत होता, कारण आरोपी हा मुस्लिम समाज होता आणि मुलगी ही हिंदू समाजाची होती. काही दिवसाच्या आत या केसचा उलगडा करणे पोलिसांसमोर एक आव्हान होतं. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणाचा उलगडा करण्यासाठी थोडा अधिक खोलात जाऊन चौकशी केली. तेव्हा पोलिसांना काही गोष्टीचा अंदाज आला. जेव्हा दाऊदवर पोस्को कायद्याअंतर्गत केस झाली होती त्यावेळी तो बरेच दिवस जेलमध्ये होता. दाऊदच्या मनात यशस्वी आणि त्याच्या घरातल्या लोकांवर प्रचंड चीड होती आणि आपला हा बदला घेण्यासाठी त्याने यशस्वीला आपल्या प्रेमाच्या जाळी अडकवण्यासाठी तो गेल्या पाच वर्षापासून प्लॅनिंग करत होता असा पोलिसांचा अंदाज आहे. दाऊद जेव्हा जामिनावर जेलमधून सुटला त्यावेळी तो वेगवेगळी कारणं शोधून पुन्हा यशस्वीसोबत बोलू लागला. त्याने तिच्याकडे आपण केलेल्या कृत्याबद्दल माफी मागितली. यशस्वीला वाटलं असेल की दाऊद आता सुधारला असेल, त्यामुळे तीही त्याच्याशी बोलू लागली. आधी त्याने तिच्याशी मैत्री केली आणि नंतर तिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. त्यानंतर यशस्वी आणि दाऊद तासनतास एकमेकाशी फोनवरून बोलायचे. पोलिसांना असाही अंदाज आहे की दाऊद यशस्वीला धमकी देण्यासाठी फोन करत असेल, पण तसं होणार नाही. जर तसं असतं तर तिने आपल्या घरच्यांना याबद्दल सांगितलं असतं. ते दोघेजण एक एक दोन दोन तास एकमेकाशी फोनवर बोलायचे. यावरून आपल्याला हेच कळते की तो धमकी देण्यासाठी तिला फोन करायचा नाही, म्हणजे आपला बदला घेण्यासाठी त्याने यशस्वीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं होतं. मित्रांनो, आधी आपण पंचवीस जुलै रोजी म्हणजे ज्या दिवशी यशस्वी गायब झाली त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं ते सर्वात आधी आपण पाहून घेऊया. यशस्वी नवी मुंबईतील बेलापूरमध्ये एका कॉल सेंटरमध्ये काम करत होते. याच दरम्यान पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी म्हणजे गुरुवारी दुपारी दीड ते दोनच्या सुमारास ती कामावर जाण्यासाठी पनवेल स्टेशनच्या दिशेने गेली. त्यानंतर सायंकाळी साधारणतः साडेचार ते पाचच्या दरम्यान तिचा फोन अचानक बंद पडला आणि त्यानंतर यशस्वीला कोणीही पाहिलं नाही. बराच उशीर होऊनही यशस्वी घरी आली नव्हती आणि त्यातही तिचा फोनही लागत नव्हता, म्हणून तिच्या कुटुंबाने तिचा शोध घेतला.
पण यशस्वीचा कुठेही पत्ता लागला नाही आणि त्यामुळे घरच्यांनी पोलीस ठाण्यात जाऊन यशस्वी बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. त्यानंतर पोलिसांनी त्वरितच तिचा शोध सुरू केला. त्या दरम्यान तिचे सर्व फोन रेकॉर्ड तपासण्यात आले आणि त्यातून अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या. जसे की यशस्वी बेपत्ता झाल्यानंतर गुरुवारी त्याच दिवशी दुपारी तीन वाजता तिचा फोन पूर्णपणे बंद व्हायच्या आधी तिने एका मैत्रिणीला फोन करून मी संकटात आहे, मला कुणीतरी मदत करा, मला वाचवा असं सांगितलं होतं. त्या मैत्रिणीने ती माहिती पोलिसांना दिली होती. पण खूप शोध घेऊनही यशस्वी सापडली नव्हती. त्या काळात पोलिसांनी अधिक तत्परता दाखवली असती तर आज यशस्वी जिवंत असती असा आरोप तिच्या घरच्यांनी आणि नातेवाईकांनी पोलिसांवर केला आहे. पोलीस यंत्रणा आपल्या कामाला लागली होती. सर्व ठिकाणी तिचा शोध सुरू होता आणि त्याच दरम्यान रेल्वे स्थानकाच्या झुडुपात एक मृतदेह आढळून आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावेळी यशस्वीच्या प्रायव्हेट पार्टवर अनेक वार करण्यात आले होते. तिच्या छातीवरही अनेक ठिकाणी खुणा होता. तिचे दोन्ही हातपाय कापले होते आणि मृतदेह ओळखता येऊ नये म्हणून तिच्या चेहऱ्याला दगडाने ठेचून एकदम चेंदामेंदा केला होता. हत्येपूर्वी यशस्वीवर बलात्कार करण्यात आला होता अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, हे हत्या प्रकरण जेव्हा उघडीस आलं त्यानंतर तरुणीच्या नातेवाईकाने अक्षरशः आक्रोश व्यक्त केला आहे. रविवारी उरणकरांनी बाजारपेठा बंद ठेवून निषेध नोंदवला आहे. जोवर आरोपीला अटक होत नाही तोवर यशस्वीचा मृतदेह आम्ही ताब्यात घेणार नाही अशी भूमिका त्या लोकांनी घेतली होती. या दरम्यान आरोपीला लवकर लवकर अटक करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे आणि अटक केल्यानंतर त्याला तात्काळ फाशी शिक्षा करण्यात यावी अशी सुद्धा मागणी त्या लोकांनी लावून धरली आहे. संशयित आरोपी दाऊद शेख हा बंगलोर येथे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पुढे पोलिसांनी तपासाचे वेग वाढवून दाऊदला महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरून अटक केल्याची माहिती मिळत आहे. आता पोलीस त्या प्रकरणी पुढील तपास करत आहेत. रविवारी संध्याकाळी उशिरा यशस्वीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. रविवारी उरण आणि महाराष्ट्रात ठिकठिकाणी या घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करून मोर्चे काढण्यात आले. यशस्वी शिंदेने जर या प्रकाराबद्दल आपल्या घरच्यांनी विश्वास घेतला असता तर कदाचित तिचा जीव वाचला असता. एका क्रूर मुलावर विश्वास ठेवणं आणि प्रेम करणं तिच्या जीवावर बेतलं. मित्रांनो, उरणमध्ये घडलेल्या या घटनेबद्दल तुमचे मत काय आहे? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.